लग्न झालेल्या जोडप्यांनी आग्नेय दिशेला का झोपू नये?
लग्न झालेल्या जोडप्यांनी आग्नेय दिशामध्ये झोपू नये, कारण अग्नितत्वाचा जो काही दाह आहे, ज्वाला स्वरूप, तो जो काही दाह आहे तो कलहाला निर्माण करतो. त्याचप्रमाणे अग आग्नेय दिशेमधील सविता सवितृ ही देवतांची जी काही चैतन्य आहे त्या चैतन्यामध्ये सेक्स रिलेटेड गोष्टी करणं हे चुकीचं आहे. यामुळे बीजांकरण, परिपोषण आणि प्रजनन म्हणजे गर्भधारणा होण्यालाही अनेक अडथळे दिसून येतात. ह्यासोबतच जर का पश्चिमेला प्रांगणे, विहिरे, बोरवेले असं जर का असेल तर त्याचं रूपांतर जे कलहाचं आणखीन वाढून मारामारीपर्यंत जाताना दिसतं. याच्याऐवजी जर का अविवाहित मुलाने जर का तिथे विश्रांती घेतली तर सविता सवित्र रूपी चैतन्यदायी जे काही देवता आहेत त्याचं चैतन्य त्याला मिळतं. त्याचप्रमाणे मंगळाचं आधिपत्य म्हणजे पराक्रम जो काय आहे तो पराक्रमही त्या मुलामध्ये उतरतो आणि त्याचं जीवन यशस्वी होऊ शकतं, असे अनेक अनुभव आहेत. म्हणून लग्न झालेल्या दाम्पत्याऐवजी अविवाहित मुलाची झोपण्याची जी काय रूम आहे ती आग्नेयमध्ये असावी. की आग्नेयमध्ये का झोपू नये, परंतु फ्लॅट संस्कृतीमध्ये जर का तोच योग आला तर काय करावं? तर आग्नेय दिशेमध्ये जर का चांदीचा भाग आणि कॉपर याच्या संबंधित जर का यंत्र जर का समन्वयाने जर का आपण वापरलं तर तिथला दाह अल्प होण्यास मदत होते. जर का तिथे कट काय बाहेरच्या दिशेने असेल तर पिरॅमिडल रूफ आपण तिथे घालून तिथल्या जे काही पृथ्वी तत्वाची अधिक वाढ करून आपण जे काही ज्वाला स्वरूप जे काही अग्नितत्व आहे ते आपण आपल्याला नक्कीच कमी करता येऊ शकतं आणि तिथल्या कलहाला नियंत्रित असं आपल्याला नक्की करता येऊ शकतं. धन्यवाद.